नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण म्हणून क्विक निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण आणि उद्यासाठीचा पूर्ण ट्रेड सेटअप. ठीक आहे, मार्केट आज कसा ट्रेड झाला बघा. आज ओपन झाला साईडवेज. मी म्हटलं होतं साईडवेज ओपन झालं तर वेट करा, वाट बघा. हाय तुटला, इथे जर बाय केला असता तर आरामात 30-35 पॉईंट तरी तुम्हाला आरामात इथे बघायला मिळाले होते. ठीक आहे, आता उद्यासाठी जर ट्रेड सेटअप करायचं असेल तर लक्षात घ्या, ही जी रेंज आहे या रेंजमध्ये मार्केट ओपन होणं गरजेचं आहे. जर झालं तर परत एकदा मार्केट जे आहे 24,176 मध्ये जवळपास ही जी लेवल आहे ऑल टाईम हायची ती तोडण्याचा प्रयत्न परत एकदा मार्केट प्रयत्न जे आहे हे करणार आहे, हे लक्षात असू दे. ती लेवल कोणती ही लक्षात घ्या. परंतु असं नाही झालं, मार्केट खरंच परत खाली आलं तर लगेच सेल करू नका. सेल करायचं असेल तर 24,083च्या खाली सेल करा, जिथे आज मार्केटने होल्ड करण्याचा प्रयत्न केला. इव्हन आपण म्हणू शकतो 24,100ची लेवल जी आहे त्याच्यावरती मार्केटने आज होल्ड करायचा जो प्रयत्न केला आहे ती जर लेवल तुटली तरच तुम्ही सेल करा, अन्यथा सेलिंगचा विषय तुम्ही काढून टाका. मार्केट उद्या गॅपअप झालं, गॅपअप झाला विषय कसा, 24,176 किंवा 24,200 या रेंजच्या वरती कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे, याच्यावरती टिकणं गरजेचं आहे. टिकलं तर तुम्हाला मोमेंटम बघायला मिळू शकतं, टिकलं नाही तर परत एकदा मार्केट तुम्हाला एक 24,150 ते 24,083 किंवा 24,100 या रेंजमध्ये जे मार्केट आहे एक म्हणू शकतो 70-80 पॉईंटच्या ह्या रेंजमध्ये तुम्हाला मार्केट परत एकदा बघायला मिळू शकतो. परंतु साईडवेजच राहिलं मार्केट ह्याच रेंजमध्ये तर ट्रेड घेऊ नका साईडवेज मार्केटला, कारण कसं आहे छोटे छोटे प्रॉफिट छोटे छोटे पॉईंट्समध्ये तुम्हाला तिथे बुक करावे लागतील. कारण कसं साईडवेज मार्केट्स आहे, चॉपी मार्केट्स आहे, हे तुम्हाला पटकन जे आहे थोडक्यात काय छोट्या टाईम फ्रेमवरती त्याच्यासाठी तुम्ही एक स्ट्रॅटेजी म्हणून ट्रेड घेऊ शकता. हे लक्षात, थोडक्यात काय स्कॅल्प करू शकता. काय म्हणतोय मी, स्कॅल्पिंग करू शकता. ठीक आहे, आता निफ्टीनंतर आपण थेट उडी मारूया ती म्हणजे बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा जर आपण विचार केला तर bank Nifty on the other hand एक असा जवळपास एक मोमेंटम देते, ती म्हणजे थोडक्यात कशी एक सुस्त लेवलला आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता सुस्त लेवलच का, आज निफ्टी थोडाफार मी म्हटलं होतं, कालच म्हटलं होतं मार्केट ॲनालिसिसची जी मेन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली होती, तुम्ही जे बघितलात का सर्वांनी बघितलं असेल तर तुम्हाला समजलं असेल मी की नक्की काल काय सांगितलं होतं की बाय करायचं असेल तर तुम्ही काय निफ्टी बाय करा आणि सेल करायचं असेल तर बँक निफ्टी सेल करा. हे लक्षात घ्या. हे मी कधी सांगितलं होतं, कालच सांगितलं होतं. परंतु आता विषय कसा आहे, निफ्टी आता बाय करू शकता का? जर गॅप अप टिकून जात असेल तर डेफिनेटली तुम्हाला मोमेंटम मी कशी सांगितलं असं बघायला मिळू शकते. परंतु निफ्टी बँक आपल्याला थोडंफार एज देऊन जाते, कारण ही जी लेवल आहे ही एक ब्रेकआउट ठरते, ती म्हणजे कोणती, 52,700ची लेवल एक चांगली ब्रेकआउट ठरते. कशाला, निफ्टी बँकला. परंतु निफ्टी बँक जी आहे 52,700 की म्हणू शकतो 52,400 या रेंज बाउंडमध्ये राहिलं तर डेफिनेटली ही जी रेंज आहे ही रेंज बाउंडच असणार. जवळपास काय साईडवेज मार्केट आहे, चॉपी मार्केट आहे, इथे सहसा ट्रेड घेऊ नका, कारण एवढ्या छोट्या कॅन्डल्स असणार आहेत. या छोट्या कॅन्डल्समध्ये तुम्हाला SL जो आहे तुमचा हा छोटा असणार आहे, हिटसुद्धा होणार आहे. सो तिथे थोडाफार काळजीपूर्वक जो आहे ते ट्रेड घेणं तेवढंच गरजेचं आहे. परंतु 52,400च्या खाली म्हणजे जवळपास कोणती ही जी लेवल आहे ज्याच्यावरती आज होल्ड करण्याचा प्रयत्न केला, या लेवलच्या खाली मार्केट उद्या टिकताच बिंदास सेल करा. 52,200चा पहिला टार्गेट घ्या आणि त्याच्या खाली ही मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. परंतु जर लेवल तोडून जर वरच्या निघालं तर 52,700च्या वरती टिकलं तर बिंदास 52,800 53,000ची लेवल परत एकदा मार्केट टेस्ट करताना तुम्हाला बँक निफ्टी बघायला मिळू शकतं. बँक निफ्टी उद्या गॅप अप ओपन होईल मला वाटत नाही, परंतु जर झालं तर 52,700 52,800 जवळपास ही जी रेंज आहे 52,800ची आणि 52,700ची, या दोन 100 पॉईंटच्या लेवलच्या वरती होल्ड करणं किंवा त्याच्यावरती टिकणं गरजेचं आहे. लगेच बाय करू नका, टिकत असेल बिंदास चांगली पॉवरफुल अशी कुठेतरी बुलिश अशा कुठेतरी ग्रीन कॅन्डल बघायला मिळत असेल मोठ्या, तर त्या कॅन्डलचा हाय तुटताच तुम्ही डेफिनेटली वरच्या दिशेने 50 पॉईंट तर आता म्हणू शकत नाही, पण 100 किंवा 110 पॉईंट तर तुम्हाला आरामात बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. सिम्पल सरळ भाषेत आपण ॲनालिसिस केलेलं आहे निफ्टी बँक निफ्टीचं. समजलं आहे का तुम्ही सर्वांनी? आधी मला कळवा, कमेंट सेक्शन जे आहे ते भरून टाका काही प्रश्नांनी. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक जी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. खूप कमी लोकं लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करतात, तो जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मार्केट मराठीला. इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.